आत्ताच एक आव्हान केलं होतं तुम्ही की आमचं आरक्षण तुम्ही घ्या आणि तुमचे कारखाने आम्हाला द्या बऱ्याच वेळेस ज्यांना लाडके आंदोलक म्हणतात मित्र त्यांच्या विधानात असेल की आमच्यामुळे तुम्ही आहात आमदार आहात तुम्ही खासदार आहात मग त्यांना प्रश्न विचारायचं सोडून ते छगन भुजबळावर का टीका करतात आमदार खासदारांना टार्गेट करायचं सोडून जरांगे ओबीसी बांधवांना का टार्गेट करतात आणि जरांगेंना जर ते, ते लोकांना पाडायचं असेल तर मग लोकसभेला पंकजताई मुंडे महादेव जानकर चंद्रकांत खैरे प्रकाशरावजी आंबेडकर आम आमचे जलील त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांचा पराभव का करावा वाटला जरांगे हा तकलादू आणि भामटा माणूस आहे जरांगेला ना शोषिताची लढाई लढायची ना वंचिताची लढाई लढायची ना त्याला त्यातलं काही कळतं रिझर्वेशन पॉलिसीनं या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना आणि दलितांना काय दिलं याचं ऑडिट एकदा जरांगे जर त्यांच्या आमदार खासदारांना विचारणार असतील तर आम्ही त्या डायसवरती जायला तयार आहोत आणि आम्ही जरांगीला पाठिंबा सुद्धा द्यायला तयार आहोत जरांगी त्यांच्या आमदार खासदारांना हा प्रश्न विचारेल शरद चंद्र पवार नावाच्या माणसानं आज मुस्लिम मेळाव्यामध्ये एक स्टेटमेंट केलं की जरांगीने एक आंदोलन उभं केलं शरद चंद्रजी पवार असं वाक्य उच्चारत असताना तुम्हाला खेद वाटायला पाहिजे होता तुम्हाला थोडीशी जरी एक जाणता राजा महाराष्ट्राचा एवढ्या एवढे वर्ष तुम्ही प्रशासक म्हणून राज्यकर्ते म्हणून राहिलात नक्की अन्याय केला कुणी की के जरांगेना असं आंदोलन उभं करावं लागतं शरद चंद्रजी पवार जबाबदारी झटकून तुम्ही जरांगेला महात्मा बनवू नका देव बनवू नका नाहीतर ओबीसी शरद पवार साहेब तुम्ही आणि जरांगे सगळ्यांना योग्य ती जागा निवडणुकीच्या माध्यमातून दाखवते अरे राजकारणच जर यांना कळत असेल ज्या आमदार खासदारांना आम्ही मतं दिली गाववाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी जो लोणीकर नावाचा माणूस माझ्या परतूर मंठ्यामधला एकाही ओबीसीच्या आंदोलनाला साधी सहानुभूती म्हणून जर एखादं पत्र देत नसेल तर या लोणीकरला या चार्लिन चापलीला का ओबीसीनी मतं द्यायची घरामध्ये यांना सगळी सत्ता पाहिजेत पद पाहिजेत कारखाने पाहिजेत पैसे पाहिजेत पैसे आणले कुठून या लोणीकरांनी लोणीकरासारख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या एकशे साठ आमदारांनी पैसे आणले कुठून यांच्या यांच्या मळ्यात काही गांजेची शेती आहे का या सगळ्या आमदारांच्या आमच्या ओबीसीनी मतं दिली यांना आमदार खासदार बनवलं आणि यांना आम्ही टॅक्स सुद्धा भरला जीएसटी सुद्धा भरला आम्ही डायरेक्ट टॅक्स नसला भरला तर आम्ही इनडायरेक्ट टॅक्स भरतोयच पैसे कुणाचे आहेत तिजोरीच्या चाव्या या महाराष्ट्रामध्ये या दरडेखोरांच्या हाती आम्ही ओबीसी बांधवांनी दिल्या आणि याची फेर यांनी काय केली तर झरांगेसारख्या खुळकुळ्याच्या नादाला लागून त्यांनी आमचं आरक्षण संपवण्याचा संविधानिक आरक्षण सामाजिक मागासांचं आरक्षण सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षात असणाऱ्या भटकेवीमुक्त जाती जमातीचं आरक्षणाची घटनेची चौकट मोडण्याचं पाप शरदचंद्रजी पवार अशोकराव चव्हाण पृथ्वीराज बाबा चव्हाण एकनाथ शिंदे राहुल गांधी आमचं सांगणं आहे राहुल तुम्ही कितीही जातनी आहे जनगणनेची घोषणा केली तर तुम्ही महाराष्ट्रात जोपर्यंत या वतनदारांच्या हातातनं काँग्रेस सोडवत नाही तोपर्यंत राहुल गांधी तुमची काँग्रेस या महाराष्ट्रात वाढत नाही आणि काय नाही हे मुख्यमंत्री जरांगेच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं म्हणून एखादा दिवस डिक्लेअर करतील सामाजिक न्यायाचा दिवस महाराजांच्या जयंतीचा सामाजिक न्यायाचा दिवस या शासनाला आठवतो का या जरांगेने कधी शाहू महाराजांची प्रतिमा त्याच्या आंदोलनामध्ये लावली का लाज वाटते आजी माझी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी जरांगे पटला ना ज्यावेळी पाठिंबा देतात त्यावेळी अरे तुम्ही बारा करोड जनतेचं नेतृत्व कराल अशी आमची अपेक्षा होती शरदचंद्रजी पवार में मी नेहमी म्हणतोय अरे तुम्ही आमच्या भटके विमुक्त ओबीसींच्या अंतकरणाची भाषा बोलाल असं वाटलं होतं तुम्ही कुठल्याच अँगलनी ना पुरोगामी आहात ना महाराष्ट्राचे नेते आहात ना देशाचे पंतप्रधान बनू शकता तुमच्या असल्या रणनीतीमुळं आणि नीतीमुळं तुम्ही दहाच्या वर आकडा गाठू शकत नाही शरदचंद्रजी चंद्रजी पवार एवढ्या वयामध्ये तुमच्यावरती टीका करणं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप खूप वेदना होती हे बोलत असताना पण तुम्ही बोललं पाहिजे पुढं आलं पाहिजे कुणबी सर्टिफिकेट बबनराव शिंदे कुणबी सर्टिफिकेट मोहिते पाटील कुणबी सर्टिफिकेट आता केंद्रात मंत्री झालेले मुरलीधर मोहोळ कुणबी सर्टिफिकेट या महाराष्ट्रामधल्या अनेक आमदार आमचा बजरंग बाप्पा सोनवणे त्यांनी येऊन पुढे करून येऊन जा, जाहीर करावं की तुला ओबीसीचं आरक्षण कधी भेटलं मग ते सामाजिक न्यायानं भेटलं का सर्टिफिकेट काढून घेतलं तू कुणबीयाच आणि ओबीसी मधली घुसखोरी म्हणजे यांना सामाजिक मागासले यांचे लग्न ठरतात तेवढी मुलीबारी करतात माहितीये का शहाण्णव कुडी ब्याण्णव कुडी आणि आम्ही क्षत्रिय यांचा एवढा जात अभिमान उफाळून येतो आमचे एनडी पाटील स्वर्गीय एनडी पाटील बोलले होते की आमचे मराठे सामाजिक न्यायाची भूमिका घेणारे एन डी पाटील न्यायमूर्ती पी बी सावंत माझ्या मराठा बांधवांनी त्यांच्या कधीतरी अभ्यास करावा माझ्या मराठा बांधवांनी ईडब्ल्यू एस नाकारल्यानंतर नुकसान झालं का फायदा झाला यावरती बोलावं जरांगी तुमचा फायदा करतोय का तोटा करतोय यावरती तुमचं काहीतरी अडीट असलं पाहिजे अरे आम्ही अठरा पगर जातीची भऱ्या हो भबड्या माणसांची भाषा बोलत असेल आमच्यात ती संवेदना असेल तर मग मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या बांधवांच्या बाबतीत आमच्यात काही सहानुभूती नसेल का त्यामुळे जरांगी नावाचा हा शरद चंद्रजी पवारांनी निवडणुका जिंकण्यासाठी उभा केलेला हा बागुलबो आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका